मित्रांनो, प्रसाद लेंगरे सरांचा एक प्रश्न आहे, त्यांनी कमेंटद्वारे विचारणा केलेली आहे. Could you please provide information on whether the Hindu Dhangar N T C category is eligible for R T E admission in Maharashtra? Additionally, I would like to know the specific documents that are required for the application process for Hindu Dhangar N T C category. तर यांचं म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये RTE प्रवेशासाठी हिंदू धनगर एन टी सी श्रेणी पात्र आहे का? असल्यास याबद्दल कृपया माहिती देऊ शकाल का? या व्यतिरिक्त मला हिंदू धनगर एन टी सी श्रेणीसाठी अर्ज प्रक्रियेसाठी आवश्यक असलेली विशिष्ट कागदपत्रे जाणून घ्यावयाची आहेत, असं यांचा प्रश्न आहे. तर यांचा पहिला प्रश्न, RTE ॲडमिशनसाठी एन टी सी कॅटेगरी पात्र आहे का, असं त्यांनी विचारलेलं आहे. तर एन टी सी कॅटेगरी ही एलिजिबल आहे, तुम्ही फॉर्म भरू शकताय. आणि तुम्ही म्हणताय की विशिष्ट असे कोणते डॉ डॉक्युमेंट आहेत का, तर तसं नाही आहे. RTE अंतर्गत जेवढे पण ॲडमिशन होतात, जेवढ्या पण कॅटेगरीचे ॲडमिशन होतात, त्यांच्यासाठी सेम डॉक्युमेंट हे इथे असणार आहेत. त्यामुळे विशिष्ट डॉक्युमेंट असे ते कुठले विशिष्ट डॉक्युमेंट नाही आहेत. तर आणि RTE अंतर्गत ॲडमिशनसाठी लागणाऱ्या सर्व महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट कोणकोणते आहेत याच्यावरती एक डीपमध्ये मी व्हिडिओ घेऊन येणार आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.